Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. Saswad गोळीबार प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर येते. सासवड गोळीबार प्रकरणातील आणखी एका अल्पवयीन आरोपीला सासवड पोलिसांनी अटक केलेली आहे. सोबतच या गोळीबार प्रकरणामध्ये या हल्ल्यामध्ये वापरलेले 2 गावठी बनावटीचे पिस्टल, 3 जिवंत कारतुसं व राहुल टिळेकर यांच्यावरती जी गोळी झाडण्यात आली होती त्या गोळीची पुंगळी देखील सासवड पोलिसांनी हस्तगत केलेली आहे. एकंदरीत आता या संपूर्ण गोळीबार प्रकरणामध्ये अटक केलेल्या आरोपींची संख्या आता 6 झालेली आहे. सासवड पोलिसांनी या गुन्ह्याचा अगदी जलद गतीने तपास केलेला आहे. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व या गुन्ह्याचे तपास अधिकारी ऋषिकेश अधिकारी यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. नागरिकांकडून सासवड पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये सासवड पोलिसांनी या गुन्ह्यातील तब्बल 6 आरोपींना अटक केलेली आहे. ज्यावेळी दिवसा ढवळ्या सासवड ST stand समोरचे ice cream parlour Shrisha's ice cream पार्लरचे मालक राहुल टिळेकर यांच्यावरती दिवसा ढवळ्या गोळीबार करण्यात आला होता. यानंतर अवघ्या 24 तासामध्ये सासवड पोलिसांनी या गुन्ह्यातील सुरुवातीला 2 आरोपींना अटक केली. त्यानंतर 2च दिवसामध्ये आणखी 3 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि आज आणखी एका अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीतच या गुन्ह्यामध्ये अटक केलेल्या आरोपींची संख्या ही आता 6 झालेली आहे. आणखी 3 आरोपींचा शोध घेण्यासाठी सासवड पोलीस स्टेशनची पथके रवाना करण्यात आल्याची माहिती सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली आहे. एकंदरीतच सासवड पोलिसांची ही अतिशय कौतुकास्पद कामगिरी मानली जात आहे. धन्यवाद.